काळूबाईचा चांग भले.
सांग बदल.
बऱ्याच लोकांना माहिती असेल की हुरडा पार्टी ज्यावेळेस करतात ना, तर ही ज्वारीची कणसं, ही कवळी कवळी कणसं असतात, हे कवळे जातात.
अच्छा.
ज्वारी रेडी नाही आहे, मग याला भाजून खातात. तर ही माझी आई आहे. तर कोण कोण कुंभमेळ्याला जाऊन आलंय ना, प्लीज कमेंट करून सांगा.
अच्छा अच्छा. हा, नक्की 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 सांगा.
आणि माझं पर्सनल असं ओपिनियन, तुम्ही विचाराल की दादा तुम्ही नाही गेलात कुंभमेळ्याला.
नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता सकाळचे वाजलेत 10 आणि आता आपण कुठे चाललो दादा?
आता आपण चाललोय mandardevi देवस्थान दर्शन घेण्यासाठी देवीचं.
अच्छा अच्छा. तर तिथे आता आपण जाणार आहोत आणि मस्तपैकी दर्शन करूया. देवी आईची ओटी पण भरायची आहे.
हो
तर ते हे सर्व झाल्यानंतर मग आपण काहीतरी प्लॅन करू ना.
हो, मग प्लॅन करूया.
तर चला आता आम्ही मस्तपैकी निघालोत, स्नेहा गाडीमध्ये बसले. तर आता आपण लोकेशनवरती जाऊया, मग नंतर बोलूया. तर आता आम्ही इथे चाय प्यायला आलो. दादा म्हणजे जेव्हा पण गावी येतात ना इथे चाय <laughs> गुळाचा चहा ना.
इथेच चाय पितात, गुळाचा
तर आता आम्ही चाय पितो, या सर्वांनी चाय प्यायला. आणि देवी आईचे मंदिरामध्ये जायला आपल्याला किती टाइम लागेल दादा तरी पण?
1-1.5 तास लागेल.
1-1.5 तासाचा प्रवास आहे.
हो, डिस्टन्स कमी आहे, फक्त रस्ता घाटाचा आहे ना, हा हळू हळू जावं लागतं
हा हा, घाटाचा रस्ता आहे. अच्छा अच्छा. तर चला आता आम्ही पटापट चाय पिऊन घेतोय. आपण डायरेक्टली निघूया देवी आईच्या दर्शनाला.
दर्शनाला.
महाबळेश्वर वाटते बघा, हे जे तुम्ही डोंगर.
हे जर पावसाळ्यात बघितलं ना स्नेहा, फॅन होशील तू, तू म्हणशील हा आपण सकाळी जर आलो असतो ना सकाळी, असं याच्यावर धुकं असतं.
हा. काय? हा हा हा, आता घाट लागलाय ना दादा?
हो, घाट लागला.
वा,
आता आपल्याला 15 किलोमीटरचा घाट आहे.
15 किलोमीटरचा घाट आहे हा. अरे बापरे.
हो, 15 किलोमीटरचा घाट,
हे काहीतरी घाटाचं नाव असेल ना दादा?
mandardevi घाट.
mandardevi घाट.
हा की जय, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
नक्की जय जय श्रीराम.
हा जो रोड आहे ना खाली जातोय राईट साईडला, हा जातो वाई पाचगणी महाबळेश्वरला.
हा हा ओके. हा हा ओके.
ठीक आहे, हा रोड राईटचा. आणि आता आपण हे लेफ्टनी वरती मंदिराकडे चाललोय.
मंदिराकडे चाललोय.
येस.
टोटल किती किलोमीटरचा दादा तुम्ही सांगितलं रस्ता आहे घाटाचा?
घाट होता फक्त 15 किलोमीटरचा.
15 किलोमीटर. ओके.
हा, 15 ते 16 किलोमीटरचा घाट आहे. फक्त रस्ता खराब असल्यामुळे थोडा वेळ लागतो.
तरी पण रस्त्याचं काम चालू आहे.
काम चालू आहे रोडचं.
मला तर वाटतं या वर्षीपर्यंत पूर्ण होईल.
होईल होईल.
तर फायनली आपण पोहोचलो. तर बघा मंदिर तुम्हाला मी दाखवतो एकदा कुठे. हे बघा इथे.
तो झेंडा दिसतोय तुम्हाला, तिथे मंदिर आहे.
भरपूर उंचावरती आहे देवी आईचं मंदिर.
हो हो
जत्रा पण भरत असेल ना दादा?
हो. नाही ना, गाडी जाते वरती आता
निम्म्यापर्यंत जाईल.
मंदिराच्या मागच्या बाजूला जाणार नाही?
नाही नाही,
ओके, पण असतील का लोक सांगायला? हा, thank you.
तर आता आपण पार्किंगचे पैसे भरलेले आहेत आणि थोडी माहिती दिली. तर मित्रांनो फायनली 1.5 तासाचा ट्रॅव्हल करून आपण पोचलो आहोत kalubai आईच्या मंदिराजवळ. तुम्हाला एकदा मी झूम करून दाखवतोय. तर बघा हा इथे समोर आहे kalubai आईचं मंदिर. तर चला आता आपण सर्वांनी दर्शन घेऊया. आणि कोणी कोणी kalubai आईचं दर्शन घेतलं यावर्षी नक्की कमेंट करून सांगा. आणि सर्वांनी बोला kalubai आईच्या नावानं चांग भलं. तर चला दर्शन घेऊया. बघा इथे आपली यूट्यूब फॅमिली भेटले. नाव काय दादा तुमचं?
विनोद जगदंबे.
विनोद. आणि तुमचं? आणि thank you so much, खूप छान वाटलं भेटून. Thank you.
माझी फॅमिली पण पुढे आहे, ती पण बघत असते.
फॅमिली पण. हो हो, thank you thank you. आतमध्ये व्हिडिओ अलाउड नाही म्हणून आता इथून तुम्हाला दर्शन देतोय.
चांग भले आई काळूबाईचा चांग भले, चा चांग भले आई काळेश्वरी जगदंब जगदंब.
काळूबाईचा चांग भले.
सांग भलाय.
रात्रीच एक बघितला आम्ही.
अच्छा अच्छा, व्हिडिओ बघितला. हा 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 हा.
अच्छा, तो जुना व्हिडिओ बघितला. मम्मी पप्पा
अच्छा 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 अच्छा.
खाल्ली होती दिवसभर, स्वयंपाकाला वेळ नव्हता म्हणून.
हा हा हा.
ह्याच्या मार्केटला जाताना येताना मच्छी घेताना पापलेट घेताना. काय नाव आहे तुमचं आई? माझं नाव मीरा जगधने.
मीरा.
विजया. योगिता जगधने. ही वहिनी आहे माझी, ही सूनबाई आहे, हा नातू आहे, हा नातू आहे, हा नातू मुलगा आहे.
ओके. अच्छा. <laughs>
दादा आम्हाला भेटले तिथे स्टार्टिंगला.
पण खरंच खूप छान वाटलं. लवकर भेटू. ओके ओके, चला. हा
नवी मुंबईला आले तर आपला बिझनेस नंबर आहे, बिंदास
हा हा,
हो, सगळा नंबर आहे.
चालेल.
चालेल चालेल, हा चला चला. तर मित्रांनो फायनली दर्शन झालेलं आहे देवी आईचं आणि एवढं भारी दर्शन झालं ना, फरक फक्त एवढाच काय झालं माहिती आहे का, व्हिडिओ शूट अलाउड नाही, त्याच्यामुळं आपण काही व्हिडिओ शूट केले नाही. आणि दादा आता थोडक्यात आपल्याला माहिती देणार आहेत.
आता कसं आहे ना की mandardevi kalubai हे जे देवस्थान आहे हे एक तर स्वयंभू ही देवी आहे, स्वयंभू आहे.
हां. स्वयंभू. अच्छा.
ह्या मांढरगडावरती हिचं जे वास्तव्य आहे हे स्वयंभू असणारे हे पूर्वीपासून आहे.
पूर्वीपासून.
इथल्या मंदिर संस्थानांनी हे सगळं छान डेव्हलपमेंट केलं, ते तुम्हाला व्हिडिओत बघायला मिळेल.
हां.
याचं शास्त्र असं आहे की जसं बगलामुखी देवी आहे, जसं महाकालिका आहे, तर गुवाहाटीला जशी महाकालिका आहे आणि कलकत्ता, त्याच्यानंतर उज्जैनचे बगलामुखी, तर बगलामुखीचे मंदिर आहेत. तसं महाराष्ट्रामध्ये काळेश्वरी mandardevi kalubai हे देवस्थान आहे.
काळूबाई.
ठीक आहे. तर ही जी देवी आहे ही तंत्र साधना वगैरे महाराष्ट्रामध्ये इथे भरपूर लोक करायला येतात.
हां हां. Okay okay.
त्याच्या भरपूर त्याच्या कथा आहेत, भाकड कथा आहेत, भरपूर आहेत गोष्टी. देवी आणि देवीला 7 शिपाई आहेत.
7 शिपाई.
हां, 7 शिपाई आहेत. तर देवीला जो आहे ना हा पुरणपोळीचा नैवेद्य लागतो आणि जे 7 शिपाई आहेत त्यांना नॉनव्हेजचा नैवेद्य लागतो. मग लोक त्यांच्या इच्छेनुसार कोण कोंबडं कापतं, कोण बकरं कापतं, तर अंड्याचा नैवेद्य असतो. असं शिपायांना नॉनव्हेजचा आणि देवीला गोडाचा नैवेद्य,
असं असतं.
आणि असं नाही की दादा आताच्या जनरेशनचे लोक करतात, हे वर्षानुवर्ष चालत आलेली प्रथा ही.
असे दोन. हा, हे पूर्वीपासून चाललंय.
प्रथा आहे
हो, ही प्रथा आहे, पूर्वीपासून चाललंय.
नाहीतर आता ते कमेंट्स येतात की तुम्ही हे काय अंधविश्वास पसरवत.
हो,
आम्ही नाही पसरवत, तर ही वर्षानुवर्ष चाललेली प्रथा आहे.
हा, हो, हा, इकडची जी प्रथा आहे ते आम्ही तुम्हाला समजवतोय.
आणि आपले पूर्वज करत आलेले आहे ते सर्व.
शेअर कर.
जरुरी नाही की हे प्रत्येकाने केलं पाहिजे, फॉलो केलं पाहिजे.
केलं पाहिजे.
प्रत्येकाचा विश्वास आहे, आस्था आहे प्रत्येकाची, तर ते लोक फॉलो करतात.
आणि दर्शन काय भारी झालं आणि एवढा
दर्शन खूप छान झालं.
छान वाटलं.
छान वाटलं ना. आम्ही ना फर्स्ट टाइम आलो, ते पण दादा मुलं, दादानी सांगितलं का आज तुम्हाला देवी आईचं दर्शन देतोय आणि खरंच एवढं मन प्रसन्न झालं ना आतमध्ये गेल्यावरती, फक्त व्हिडिओ शूट नाही करता आला. खरंच खूप छान वाटलं. तुम्ही पण जर ही व्हिडिओ बघताय तर तुम्ही पण नक्की व्हिजिट करा, नक्की या.
हो, नक्की नक्की.
आणि बाकी सर्व माहिती ना आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, जर कोणाला माहीत नसेल तर एकदा ना डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेकआउट करा. आणि खूप जणांना आता असे म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप जण नवीन जॉईन झालेत, तर दादा पण कोण आहेत हे पण माहीत नसेल.
माहिती नसेल हो.
तर दादा ना सेलिब्रिटी जिम ट्रेनर आहे. तर दादाची वेबसाईट आहे, वेबसाईट आहे ना, काय नाव?
हो, आपलं जो आयर्न कर्ल्स म्हणून आपला ब्रँड आहे, www.prasadshirke.com ही आपली वेबसाईट आहे.
हां,
त्याच्यावरती वेबसाईटवर गेला तुम्हाला तिकडे सगळं इन्फॉर्मेशन मिळेल.
ओके.
आणि जरी तुम्ही गुगल केला प्रसाद शिर्के तर आपले व्हिडिओ जे रिलेटेड आहेत दादाचे सगळे ते येतील.
हा, गुगल जरी केलं प्रसाद शिर्के तरी येतं.
डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आणि स्क्रीनवरती पण शो होते. तर बोला सर्वांनी kalubai आईचा चांग भला.
हो, चांगले.
ते युट्यूब फॅमिली भेटले. नमस्कार दादा, आपल्याला ओळख दिली.
हा,
कधी कालच व्हिडिओ बघितले का?
सबस्क्रायबर.
हो, आम्ही सातारचा व्हिडिओ नेहमी चांगला आहे तुमचा.
कसे वाटले व्हिडिओ?
आम्ही नेहमी बघत असतो तुमचे व्हिडिओ.
हां हां. नाव काय दादा?
SLP Deepraj Salunke.
आणि आई काय, आईंचं नाव काय?
आई आहे आमची आई, त्यांना लक्ष्मी साळुंके, त्यांना घेऊन आलोय आम्ही, दर्शनाला आलोय देवाच्या.
अच्छा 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 अच्छा. Okay okay, thank you so much दादा, खूप छान वाटलं भेटून.
Thank you, thank you.
तर आता ना घरी जाता जाता आपल्याला ना ज्वारी दिसले, ज्वारीची कणसं किती भारी वाटते.
हे बघा मित्रांनो, ही ज्वारीची कणसं आहेत.
ओके.
ठीक आहे.
हम्म
हे काढून हे जे दिसतात तुम्हाला,
हम्म. हा हा.
हे काढतात, हे ज्वारीची कणसं भाजतात आणि हे भाजून हे खातात.
हम्म.
ठीक आहे.
याला काय बोलतात मग? काय?
हुरडा, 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 हुरडा.
खुरडा. खुरडा. हुरडा का? अच्छा अच्छा
बऱ्याच लोकांना माहिती असेल की हुरडा पार्टी ज्यावेळेस करतात ना, तर ही ज्वारीची कणसं, ही कवळी कवळी कणसं असतात. हे कवळे आहेत आता, ज्वारी रेडी नाही आहे, मग याला भाजून खातात.
अच्छा. हम्म. अच्छा.
ही पण बघा,
भाजून म्हणजे कशी भाजली जाते हिला?
आगीवरती कणसं काढायची, आगीवर भाजायची,
आगीवरती? अच्छा, वा,
झटकायची, खायची.
छान, मस्त. आता रेडी नाही झाली का अजून?
नाही रेडी, ज्वारी अजून रेडी व्हायची.
ओके. तर पूर्ण हे बघ, ही ज्वारीची शेती आहेत, ही पण या साईडला पण.
हे असं पिवळं पडायला लागलं म्हणजे आता रेडी व्हायच्या मार्गावरच आहे.
अच्छा अच्छा, ओके ओके. तर आता ना आम्ही जेवायला आलो. दादा कुठलं हॉटेल आहे?
हे ग्रीन्स लँड म्हणून हॉटेल आहे,
अच्छा अच्छा.
तर तिकडे खूप चांगलं जेवण मिळतं व्हेज. आज सॅटर्डे आहे, तर आम्ही सगळेजण व्हेजिटेरियन आहोत,
हां हां. सर्वांना उपवास आहे.
उपवास आहे. आम्ही
बाबा पण आलेत. बाबा तुम्हाला पण उपवास आहे का? शनिवार. Okay okay okay.
कोण आहे, कोण आहे, आवाज दे, कोण आहे बघ, दे आवाज, दे,
अलर्ट होते ना ती.
देईल आवाज.
दे आवाज, बघ लवकर कोण आहे तिकडे, आवाज दे. चुप म्हणा, चुप चुप, हा चुप चुप रे, हा गडबड नाही पाहिजे म्हणा, गडबड नाही पाहिजे म्हणा.
अरे हा. <laughs>
सानू मस्ती करते तिला ना, चुप. हा अरे मस्त मस्त आहे, अरे लवकर खा, लवकर खा.
फायनली आता आमचा जेवण झालेलं आहे मस्तपैकी आणि खूप टेस्टी होता जेवण, चांगला होता जेवण.
चांगलं जेवण होतं इथे, खूप चांगलं जेवण मिळतं, छान जेवण आहे.
आता मग काय प्लॅन आहे दादा आपला?
आता आपण जाऊयात, पहिलं थोडं फ्रेश होऊयात आणि मग आपण जाणार आहे संगीता कोल्ड्रिंक्स मस्तानी, जे एकदम स्पेशालिस्ट आहेत मस्तानीसाठी.
हा, अच्छा अच्छा, हा काल तुम्ही सांगत होते. बोलता या म्हणजे पूर्ण एरियामध्ये फेमस आहे का ते आईस्क्रीम?
हा पूर्ण म्हणजे बेस्ट आईस्क्रीम आहे. कधी जर आलात ना, संगीता कोल्ड्रिंक्स ट्राय करा, तुम्ही 100% सांगतो फॅन होणार.
चला, काय बोलता.
हो,
तर मग आता मस्तपैकी घरी जाऊया, आराम करूया थोडा. तर आता आमचा आराम वगैरे झालेला आहे. तर आता आम्ही निघालो आईस्क्रीम फॅक्टरी ना. तर इथले एक famous ice cream factory आहे,
येस, Sangeeta cold drinks.
आल्यापासून दादा बोलतात मस्तानी खूप फेमस आहे, तर आम्ही बोललो चला आता जाऊ आणि टेस्ट घेऊया कसं आहे.
Sangeeta cold drinks. आणि मग ते झाल्यावरती दादा,
ते झाल्यानंतर आपण मग एक आपलं एक छोटंसं गाव आहे, तिकडे एक चक्कर मारून यायची.
हां हां हां, ओके,
आणि कसं आहे ना की सध्या ही कुंभमेळ्याची खूप चर्चा चालली आहे, तर मला सांगायचं राहून गेलं की माझी आई, बहीण वगैरे सगळे कुंभला गेलेत.
हा कुंभमेळ्यामध्ये.
हो, तर कोण कोण कुंभमेळ्याला जाऊन आलंय ना, प्लीज कमेंट करून सांगा.
अच्छा अच्छा, हम्म, हा नक्की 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 सांगा.
आणि माझं पर्सनल असं ओपिनियन, तुम्ही विचाराल की दादा तुम्ही नाही गेलात कुंभमेळ्याला, की तुम्ही एवढं स्पिरिच्युअलिटीला मानता, तर माझं सिम्पल फंड आहे की कर्म जे असतात ना ते न्यूट्रल आहेत, ते ना पॉझिटिव्ह आहेत ना निगेटिव्ह आहेत.
हा, हम्म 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 हम्म,
कर्माचं फंडा काय आहे की तुम्ही चांगले कर्म करा, ते तुम्हाला डबल करून देईल.
हा,
तुम्ही वाईट कर्म केले ते पण तुम्हाला डबल करून मिळणार आहेत, ते फेवरिझम तिकडे होत नाही.
हम्म, अच्छा,
आणि गंगा काय आहे ना, फक्त गंगा पाणी शरीर तुमचं स्वच्छ करते तुम्ही आंघोळ केल्यावरती, पण जे मनामध्ये आतमध्ये जे तुमच्या निगेटिव्हिटी आहे, जे दुसऱ्यांविषयी लोक कुविचार करतात, वाईट विचार करतात, ते तुम्ही कसं क्लीन करणार?
हम्म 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 हम्म,
तर पहिलं ते क्लीन करा आणि मग कुंभमेळ्याला तुम्ही आंघोळ करायला जा.
हा हा,
नाही तर कुंभमध्ये आंघोळ करून जर तुमचं नेचर निगेटिव्ह आहे, तुमचं नेचर दुसऱ्यांना क्रिटिसाइज करणं आहे, दुसऱ्याचा सक्सेस तुम्हाला बघवत नाही आहे, ठीक आहे,
हम्म हम्म हम्म, भगवत नाही, हा बरोबर.
जेलसी होती दुसरी.
जेलेसी होते तुम्हाला, तर मग काही उपयोग नाही.
हम्म.
तुम्ही किती रोज जरी कुंभमध्ये आंघोळ केली तरी काय नाही मिळणार, एक
<laughs> आणि किती देवधर्म केले तरी काहीच नाही मिळणार.
काही नाही होणार. जर तुमचे कर्मच चांगले नाही आहेत तर मग काय उपयोग होणार नाही.
हम्म हम्म,
आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की गंगापुत्र जे होते ना ते भीष्म होते.
हा हा, भीष्म.
हा, गंगापुत्र भीष्म होते, तर त्यांनाही त्यांच्या कर्माची शिक्षा मिळाली आहे.
हम्म
तर आपण, तुम्ही, मी किंवा आपण, आपणली तर लायकीच नाही, आपली तर किंमतच नाही आहे, समजलं?
हम्म हम्म हम्म.
तर कर्म चांगले करा. पितामह भीष्म नाही वाचले, त्यांना त्यांच्या कर्माचं फळ मिळालंय.
कर्माच्या पुढे कोण नाही वाचला.
कोण नाही वाचत, कोण नाही वाचत. आणि कर्म चांगले करा तर चांगले कर्म तुम्हाला दुप्पट मिळतील रिटर्नमध्ये, वाईट कर्म दुप्पट मिळतील.
तर आता आपण गावामध्ये एंटर केलेलं आहे. किती अजून टाइम लागेल इथून?
5 मिनिटं.
5 मिनिटाच्या अंतरावरती आहे.
हे बघ, हे काळे खेकडे घेऊन बसले, लाल पिशव्या आहेत ना, हे आले खेकडे घेऊन आता.
अच्छा अच्छा अच्छा. ते बघ, हे लाल पिशव्या आहेत ना, याच्यामध्ये गावठी खेकडे आहेत, नदीतले खेकडे.
ह्याच्यामध्ये गावठी गावठी ह्याच्यामध्ये हो, इकडे पण बसले.
मार्केटच लागतो हो काय.
हो, खेकड्यांचा
या साईडला बघा, आपल्या लेफ्ट साईडला नदी दिसते आपल्याला. आपण घाट बघितला तर तोच.
तोच घाट आहे.
Okay okay. Sangeeta cold drinks.
कोण आले? आयशाला भेटायला आले.
तर हे बघा, हे दादा आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार, प्रद्युमन सुपेकर.
दादांचं नाव काय सांगितलं? ओके.
इकडे आपलं
हे बघा, सर्वात पहिले ऐशाला. Very good. आवडली का? हा.
मम्मा ए मस्त आहे ना रे, मस्त मस्त आहे ना. हा इकडे इकडे दे, तुम्ही पकडतो. चल इकडे माझ्याकडे, थंड आहे ना, खूप थंड आहे. आई सर्दी होणार आली. आता मी तर नेहमी खातो, सगळे फ्लेवर खाल्लेत, ठीक आहे.
हो बरोबर.
तर आता मी सगळ्यात पहिलं स्नेहाला सांगेल की स्नेहा तू टेस्ट करून बघ. हे एक्स्ट्रा चम्मच आणलेत, ठीक आहे, तू टेस्ट करून बघ, म्हणजे तुला एक आयडिया येईल.
ओके.
हा स्ट्रॉ नाही पी,
सानू तू पण घे. हा नाही, सानूला नाही पाहिजे.
बघ बघ बघ, टेस्ट कर.
टेस्ट तर कर. कोणता वाला?
कोणता? Strawberry.
Okay okay okay.
खरं सांगते, आपण आहे ना उलवेमध्ये मी एकदाच खाल्लेला मँगो मस्तानी ट्राय केलेला आहे, पण याचा जो टेस्ट आहे रिअल जो आपण मँगो खातो ना,
मँगो, ॲब्सोल्युटली राईट.
हां.
म्हणजे सीझनेबल म्हणजे आपला फ्रूट आहे, पण इतका टेस्टी आहे ना, एकदम असा गोड तर आहेच, पण जे मँगोचा फ्लेवर आहे ना दादा, हापूस मँगोसारखं वाटतं मला सेम.
हां हां हां.
आणि आईस्क्रीम पण आपली मँगोची आहे, ते तर काय ते सगळ्यांना फ्लेवर माहिती, पण इतका टेस्टी आहे, खूप छान आहे. तुम्ही एकदा नक्कीच व्हिजिट करा.
एक गोष्ट मी मेन्शन करीन की याच्यासाठी जी आपण मँगोचा पल्प जो वापरतो ना,
हां,
हां हां हां.
हा ओरिजिनल अल्फान्सो म्हणजे ओरिजिनल हापूस, त्याच्यामध्ये आपण 0.1% पण कॉम्प्रोमाइज करत नाही.
अल्फन्सानो. अच्छा.
हा, अजिबात नाही. तर त्याच्यामुळे तो एवढा ऑथेंटिक आणि ओरिजिनल मँगो खाल्ल्यासारखं लागतं ते.
ओरिजिनल, हां, ओरिजिनल मँगो खाल्ल्यासारखं वाटतं.
हा आता गावातला आहे, इथे फॅक्टरी आहे, आतमध्ये चाललो आपण.
तर ही माझी आई आहे, हिला मी कधी फोन करत नाही, मी अशी बोलत नाही, त्यामुळे ही सारखी चिडत असते.
<laughs> अच्छा. हा हा. आपला काका यूट्यूब चॅनल आहे.
हा, तर असं एक्सप्लोर करत असतो. संगीता आईस्क्रीम आहे, हे कधीपासून तुम्ही स्टार्ट केलं?
हे 1986ला चालू केलेलं आहे.
1986, 38 वर्ष झाली.
38 वर्ष झाले आता.
म्हणजे तुमच्या बाबांच्या वडिलाही चालू केला होता.
वडिलांनी चालू केला. वडिलांनी चालू.
आणि ही जी आता तुमची इथली एक फेमस आईस्क्रीम आहे, मस्तानी मँगो आईस्क्रीम, असे बरेच आहेत, मग बरेच प्रकार.
हां, मँगो आहे, केशर आहे, गुलकंद आहे, बरेच प्रकार आहेत.
मग ही तुम्हाला म्हणजे आयडिया कोणी दिली? म्हणजे असं काहीतरी आता तेव्हापासूनच नसतील हे, तुम्ही पण याच्यामध्ये काहीतरी ॲड केलं असणार ना? कोणतं तुम्ही आता ॲड केलं?
नाही नाही, आता आम्ही कसं मस्तानी पुण्यामध्ये पहिली फेमस होती, तर तोच प्रकार आता आम्ही भोरमध्ये चालू केला.
हां हां हां, म्हणजे तुम्ही अशी आयडिया लावली
हां, की भोरमध्ये पण मस्तानी पाहिजे बाबा, मग त्या हिशोबाने आम्ही भोरमध्ये मस्तानी चालू केली.
पाहिजे. अच्छा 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 अच्छा.
व्हॅनिला आहे, मँगो आहे, डार्क चॉकलेट आहे, पिस्ता आहे,
व्हॅनिला, ओके ओके, पिस्ता. आणि इथे
इथे केशर पिस्ता, बटरस्कॉच, स्ट्रॉबेरी, गुलकंद.
केशर पिस्ता. अच्छा. आणि हे सर्व जे आता आम्हाला फ्लेवर दाखवताय तुम्ही, म्हणजे हे कुठून बाहेरून येतं का तुम्हीच बनवताय?
हां, नाही नाही, आपण स्वतः बनवतो हे.
स्वतः बनवताय? अरे वा, अच्छा, खूप छान.
संपूर्ण नॅचरल बनवतो सगळ्या. ही सीताफळ आहे,
सीताफळ my favourite, my all time favourite.
अंजीर, अंजीर, रेड पेरू, पायनॅपल, सर्व प्रकारच्या नॅचरल आईस्क्रीम आपण स्वतः बनवतो.
हा, अंजीर, अच्छा, पायनॅपल. असे ऑर्डर वगैरे घेताय का?
ऑर्डर लग्नाच्या वगैरे घेतो आपण, सर्व घेतो.
सर्व घेताय? जर तुम्हाला म्हणजे असं म्हणजे घरामध्ये काही आत्ता आपली यूट्यूब फॅमिली इकडे कुठे राहत असणार एवढ्या भागामध्ये, आणि तुम्ही इकडे म्हणजे असं कधी कधी फिरत येत असणार, आणि जर तुम्हाला लग्नामध्ये कसं म्हणजे फंक्शन असतात तिथे आईस्क्रीम वगैरे खूप जण असं ठेवतात, जर तुम्हाला म्हणजे अशी काय ऑर्डर द्यायची असेल ना तर तुम्ही ऑर्डरसुद्धा देऊ शकताय.
लागतातच, हो लागतात, बरेच ठिकाणी ठेवतात.
याच्यासाठी कॉन्टॅक्ट नंबर वगैरे?
कॉन्टॅक्ट नंबर 9922395539.
ओके ओके, हा व्हॉट्सअप नंबर आहे ना?
WhatsApp number.
जर तुमचा कॉल नाही लागला ना जरी तर तुम्ही व्हॉट्सअपवरती सुद्धा काकांशी बोलू शकताय. चला, thank you.
Okay.
तर ना आत्ता रात्रीचे वाजले 10 आणि आता आम्ही जेवायला आलो होतो. दुपारी ज्या हॉटेलमध्ये आलो होतो ना त्याच हॉटेलमध्ये जेवायला आलो होतो.
कारण इतका अप्रतिम टेस्ट होता आणि आता पण जे आम्ही जेवलो
खूप छान जेवण आहे.
हां हां
ना, पोट भरून जेवलोय ना दादा, आणि एकदम रिझनेबल प्राइस आहेत, आपल्या
हो हो हो.
हां
मुंबईपेक्षा कमी आहेत. आणि हॉटेलचं नाव आहे ग्रीनलँड ना दादा?
ग्रीन लँड.
हां.
ग्रीनलँड. तर जर तुम्ही कुठेही येताय, इथे जाताय रस्त्यावरून, नक्की विजिट करा, तुम्हाला जेवण खूप जास्त आवडेल.
आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आता आपण ब्लॉगला एंड करतोय, कारण कसं आहे माहिती आहे का, आणखीन पुढे आपण जर शूट केला ना तर ब्लॉग ना मोठा होईल.
हो हो हो.
खूप मोठा होईल.
हां, तर म्हणून आता आपण ब्लॉगला एंड करतोय. आणि ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आम्हाला. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय
बाय.
Bye bye.
bye.